सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी व नववर्षाच्या स्वागतासाठी पर्यटक कोकणातील कशेळी बीचवर दाखल. कोकणच्या मनमोहक सौंदर्याची भुरळ पर्यटकांना नेहमीच पडते. निसर्गाने मुक्तहस्ताने सौंदर्याची उधळण कोकणावर केलेली आहे. यातच सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी महाराष्ट्राच्या विविध भागातून पर्यटक कोकणात दाखल झाले आहेत. रत्नागिरीतील कशेळी बीचवर पर्यटकांनी गर्दी केल्याचं दिसून येत आहे. सूर्यास्ताच्या वेळी असणारे मनमोहक रूप डोळ्यात साठवून ठेवण्यासाठी पर्यटक कशेळी बीचला जास्त प्रमाणात पसंती देतात. विस्तीर्ण असा स्वच्छ समुद्रकिनारा कशेळी बीचला लाभलेला आहे. यामुळे महाराष्ट्रासोबत भारतातील विविध राज्यातील पर्यटक या ठिकाणी येत असतात.
कोकण खूप सुंदर आहे, खूप छान आहे. महाराष्ट्रातलं खूप एकदम सुंदर आपण स्थान म्हणू शकतो याला. त्यासाठी आम्ही इथे नवीन वर्षासाठी म्हणजे प्रयत्न केले की आम्ही इथे महाराष्ट्रातच फिरूया म्हणून. तर आम्हाला खूप छान वाटलं आणि खूप मजा येते आणि आम्ही ग्रुपमध्ये आलो तर खूप जास्त एन्जॉय करतो आहे.
त्यातल्या त्यात तुम्ही कशेळी बीचला आज भेट देताय सर्वजण, याबद्दल काय सांगाल?
ही जागा तुम्ही जर बघितली तर खूप सुंदर आहे. बघा, इथे केव्स पण आहे, वेव्स पण आहे, फ्रेंड्स पण आहे आणि काय पाहिजे तुम्हाला?
Bureau report, S B N Marathi, Ratnagiri.